नमस्कार. आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र बांदघर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. शाळा ही मुलांना शाळेमध्ये बोलवते की तुम्ही लवकर या, आता घरी राहू नका. आणि याच धर्तीवरती एक सुंदर असं गीत तयार केलेलं आहे, ते आम्ही सादर करतो. सुंदर माझी शाळा ग सांगते या तुम्ही, कविता गाऊ कौतुके तू,
येरे बा शाळेला,
कविता गाऊ कौतुके तू,
येरे बा शाळेला.
चित्रनिरीक्षण वाचन ते, चित्रनिरीक्षण वाचन ते, अक्षरलेखन आवडीचे, अक्षरलेखन आवडीचे, लावणी गोडी अभ्यासाची,
येरे बा शाळेला,
लावणी गोडी अभ्यासाची,
येरे बा शाळेला.
सरावाचा मार्ग धरा, सरावाचा मार्ग धरा, अंकलेखन खूप करा, अंकलेखन खूप करा, संख्या बोलू भरा भरा तू,
येरे बा शाळेला,
संख्या बोलू भरा भरा तू,
येरे बा शाळेला.
जाऊया पुढे सर्वांनी, जाऊया पुढे सर्वांनी, खूप अभ्यास करुणी, खूप अभ्यास करुणी, पाडे बोलू नाचुनी तू,
येरे बा शाळेला,
पाडे बोलू नाचुनी तू.
येरे बा शाळेला.
खूप खूप धन्यवाद.